नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका प्रेमाची गोष्टच्या आजच्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे की सावनी आता मुक्ताला फोन करते आणि मुक्ताला म्हणते की अगं कसं असतं ना की एका आईला तुम्ही मुलीपासून तर हिरावून घेतलंच, पण आता एक काम कर ना, माझ्या मुलाला ना सईची खूप आठवण येते, त्या दोघांचं बोलणं होऊन जायला पाहिजे, तर आता तू सईजवळ फोन देतेस का, माझ्या आदित्यला सईची खूप आठवण येते. तर आता मुक्ताला कळतं की नक्की सावनीचा काहीतरी प्लॅन आहे. मुक्ता विचारात पडते. तर दुसरीकडे आता सागर गेला आहे ऑफिसमध्ये. तो ऑलरेडी मुक्ताने लेट केल्यामुळे घरी यायला तो टेन्शनमध्ये आहे. त्यात आता तिथे येते सावनी. सावनी आता सागरला पाहून खूप काही ऐकवते, म्हणते की तुझ्यावर खरं प्रेम कोणीच करू शकणार नाही, तुझ्या संसारामध्ये बाई कधी टिकणारच नाही, हे माझं चॅलेंज आहे असं बोलून ती सागरला डिवचते. सागरला तिचा खूप राग येतो. त्यानंतर ती अजून म्हणते की मुक्तावर खूप विश्वास ठेवून लग्न केलंस ना, बघ आता मुक्ता काय काय करेल. आणि मुक्तामध्ये आणि सागरमध्ये सावनी आता फूट पाडायचं काम करणार आहे. तर दुसरीकडे मुक्ता पुन्हा आता स्वातीच्या आणि तिच्या मिस्टरांशी बोलायला गेलेली आहे. मुक्ताची खूप घुसमट होत आहे की स्वाती आणि स्वातीच्या मिस्टरांनी एवढी मोठी गोष्ट कोळी परिवारामधून लपवून ठेवलेली आहे. मुक्ताचं असं म्हणणं आहे की तुम्ही लवकरात लवकर घरच्यांशी बोलावं, नक्कीच तुम्हाला काहीतरी मदत मिळेल, असं किती दिवस तुम्ही हॉटेलमध्ये राहणार. पण मात्र स्वातीच्या मिस्टरांना ही गोष्ट पटलेली नाही आहे. ते सरळ सरळ मुक्ताला नकार देतात आणि म्हणतात की तुमचा जर माझ्यावर विश्वास नसेल तर विश्वास नका ठेवू, माझं लोन कसं फेडायचं आणि त्या मुलीला लोन कसं द्यायचं ते माझं मी पाहील, असं म्हणून मुक्ताला त्यांनी साईडला केलेलं आहे. त्यावर मुक्ताला आता खूप राग आहे. तर मुक्ता याच्यामधून काय सोल्युशन काढणार हे पाहणं खूप गरजेचं आहे. पाहत रहा प्रेमाची गोष्ट. धन्यवाद.